नमस्कार, Suvarnascookingrecipesमध्ये आज आपण कुरमुऱ्याच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे आणि अगदी दहा मिनिटात तुमची हे लाडू बनवून तयार होतात. तर इथे मी एक मोठा बाऊल kurmure घेतलेले आहेत आणि एक कप मी इथे गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला गूळ हा चिक्कीचा घ्यायचा आहे, दुसरा गूळ घ्यायचा नाही आहे. दुसरा घेतला तरी त्याचे लाडू हे थोडेसे विखुरलेसारखे बनतील. तर इथे मी जे kurmure होते ते एका चाळणीने चाळून घेतलेले आहेत आणि एका कढईमध्ये मी ते शेकून घेत आहे. बघू शकता आपण एवढा मोठा बाउल घेतलेला आहे मी. तर त्या बाउल भरून मी इथे kurmure घेतलेले आहेत. तर इथे दोन बॅचेसमध्ये मी इथे kurmure शेकून घेतलेले आहेत. आता इथे मी त्याच कढईमध्ये जो गूळ आपण घेतलेला होता तो टाकून घेत आहे. त्यात तुम्हाला तूप वगैरे किंवा पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. कढई आपली अगोदरच तापलेली आहे, तर त्यामध्ये आपण हा गूळ असा मेल्ट करून घ्यायचा आहे. अधूनमधून आपल्याला हा गूळ असा परतत राहायचा आहे. चमच्याच्या सहाय्याने असा गूळ हा परतत राहायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जे आपले गुळाचे खडे असतील ते आपण क्रश करू शकतो तिथे आणि लवकर आपला हा पाक बनायला तयार होईल गुळाचा. तर इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. एकीकडे मी गॅस देखील बंद करून घेतलेला आहे आणि तो गूळ मी इथे चेक करत आहे की व्यवस्थित असा झाला आहे की नाही पाक म्हणून. तर आपला हा पाक व्यवस्थित असा पक्का पाक तयार झालेला आहे. तर इथे आपण जे kurmure शेकलेले होते ते त्यात टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे कढईमध्ये परतून घ्यायचे आहेत. बघू शकता आपण या पद्धतीनेच तुम्हाला kurmure असे परतून घ्यायचे आहेत. कोणाकोणाचा गैरसमज असेल की kurmure त्यात टाकल्यानंतर kurmure हे नरम पडतील, तर बिलकुल तसं काहीही होत नाही. तर इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, हाताला तूप लावून घेतलेलं आहे मी. तर मस्तपैकी तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार लहान किंवा मोठे किंवा एकदम छोटे छोटे तुम्हाला जसे लाडू बनवायचे आहेत तसे तुम्ही ते लाडू बनवून घ्यायचे आहेत. लाडू बनवताना जे मिश्रण आपण कुरमुऱ्याचं आणि गुळाचं बनवलेलं आहे ते खूपच गरम किंवा खूपच थंड नको असायला, मीडियम ठेवायचं आहे आणि मगच लाडू वळायला घ्यायचे आहेत, कारण पाक हा पक्का असल्याकारणाने आपले लाडू हे म्हणजे ते मिश्रण असं घट्ट बसून जाईल, जेणेकरून आपले लाडू वळायला आपल्याला त्रास होईल. तर इथे व्यवस्थित असे आपण लाडू हे बनवून घ्यायचे. जर का कदाचित तुमचं हे लाडूचे मिश्रण कडकच झालं किंवा तुम्हाला टाईम उशीर झाला, हळूहळू तुम्ही लाडू वळत असणार तर गरम लागत असल्यामुळे, तर तुम्ही परत हीच कढई गॅसवर चढवायची आहे आणि दोन मिनटासाठी आपल्याला हे लाडूचे मिश्रण असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जसं जसं ते परतत जाल, जशी त्याला गॅसची शेक भेटेल तसा तो आपला गुळाचा पाक हा मेल्ट व्हायला मदत होईल. तर अशा पद्धतीने सुरेख आपले हे मुरमुऱ्याचे लाडू तुम्ही बनवू शकता. याला आपण kurmure मुरमुरे देखील बन बोलत असतो.
तर लहानापासून मोठ्यांना अगदी हेल्दी आहेत आपले हे कुरमुऱ्याचे मुरमुऱ्याचे लाडू, अगदी चविष्ट बनून तयार होतात. तर तुम्ही देखील हे घरच्या घरी बनवू शकता. बाहेर जर घ्यायला गेलं तर आपल्याला ते महागही पडतात, तर आपण घरच्या घरी हे लाडू बनवू शकतो. तर अशाच पद्धतीने आपण तिळाच्या चिक्कीची रेसिपी देखील बघणार आहोत sankranti स्पेशल. तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.